तारदाळ परीसरात शासकीय योजनेची खोटी माहिती देत अनेकांची आर्थिक फसवणूक. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ परिसरात अनेक खाजगी कंपन्यांकडून शासकीय योजनेची खोटी माहिती नागरिकांना देत कर्जाचे आमिष दाखवीत त्यांची आर्थिक फसवणूक केली जात आहे.
महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या विविध योजना नागरिकांपर्यंत प्रसिद्धी माध्यमातून पोहोचवली जातात, परंतु काही खाजगी कंपन्यांकडून व खाजगी पोर्टलवरद्वारे खोट्या व अंमलात नसलेल्या योजना नागरिकांच्या माथी मारून त्याची आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणात तारदाळ परिसरातून होत आहे. अशाच फसव्या योजनेत तारदाळमधील सर्वसामान्य महिला कर्ज मिळण्याच्या आमिषाने व सबसिडीच्या नावाखाली भरडल्या जात आहेत. दोन ते पाच हजार रकमा भरून गेली सहा महिने कर्जाच्या प्रतीक्षेत आहेत. अद्यापही महिलांना कर्ज मिळालं नसून कर्ज मिळेल या आशेने बसलेल्या आहेत. सदरच्या महिलांची आर्थिक फसवणूक झाली असल्याची चर्चा महिला वर्गातून दबक्या आवाजात बोलली जात आहे.
नमस्कार. तारदाळ व तारदाळ गावाच्या परिसरातील लोकांना एक सूचना आहे की काही खाजगी पोर्टल शासकीय नो योजना आहेत म्हणून फॉर्म भरून घेणे, त्या त्या माध्यमातून लोकांच्याकडून तीन हजार रुपये, दोन हजार रुपये अशी आर्थिक लूट करत आहेत. तसेच माझी एक विनंती आहे लोकांना की जी आपले बँक खाते डिटेल्स असतील ते डिटेल्सच्या माध्यमातून काही कंपन्या फ्रॉड करू शकतात, त्यामुळे आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते. तर गावातील सर्व तारदाळातील किंवा आसपासची जी लोकं आहेत त्यांनी या अशा कुठल्या गोष्टी घडत असतील तर तिने तारदाळ ग्रामपंचायतीशी त्वरित संपर्क साधावा व आपल्या फसवणुकीपासून सावध राहावे एवढीच विनंती करतो.
शासनाच्या नावाखाली खाजगी कंपन्यांकडून महिलांची आर्थिक फसवणूक होत असून संबंधितांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महिला वर्गातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.